मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवसभरात आम्हाला दोन तीन फोन तरी अनाथ आश्रमाच्या नावानं विचारणा करणारे येत असतात, कारण आम्ही फसवणुकीपासून सावध कसं व्हावं याबाबत काही व्हिडिओ टाकलेले आहेत आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की बा आमचा कुठेतरी अनाथ आश्रम आहे किंवा अनाथ आश्रमातील स्थळं आम्ही सुचवतो. त्यानुसार काल एक अनाथ आश्रमाकडून आम्हाला एक माहिती आलेली आहे, एक बायोडाटा आलेला आहे. त्याचीच माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फोटोसह नावासह देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यापूर्वी मराठा लग्न अक्षदा नेमकं काय आहे हे आधी अगदी तीस सेकंदामध्ये समजून घ्या की मराठा लग्न अक्षदा हा गेल्या सहा वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. विवाह फसवणुकीपासून लोकांना सावध करणे, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा समुपदेशनाच्या माध्यमातून लग्न जुळविण्यासाठी मदत करणे, दलाल जी काही पद्धत अलीकडे रुजलेली आहे तर जे काही फसवणुकीचं प्रमाण वाढलेलं आहे तर त्याच्यापासून सावध करणे आणि आपण सर्वांनी मिळून एकमेकांसाठी मध्यस्थ बनून जर काम केलं तर लग्न जुळवण्यासाठी कदाचित मदत होऊ शकते. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाही आम्ही पैशाची मागणी करत नाही. तेव्हा आपण या सगळ्या गोष्टीपासून सावध असलं पाहिजे आणि कुठल्याही स्थळाबाबतची कुठलीही जबाबदारी मराठा लग्न अक्षदा स्वीकारत नाही. हे ज्याचं त्यानं स्वतःच्या सदसद विवेक बुद्धीवर आपल्या बुद्धीला जागृत ठेवून जी काही माहिती प्रसारित होत असते तर त्याच्यावर आपण डोळसपणानं विश्वास ठेवायचं की अंधपणानं ठेवायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं. तुर्तास प्ले स्टोअरला जाऊन आपण मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी आपण स्थळं मोफत पाहू शकता आणि त्या ठिकाणी असलेल्या काही आमच्या व्हॉट्सअपचे ग्रुपही त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. तर असो, काल जो आम्हाला व्हॉट्सअपवर एक बायोडाटा प्राप्त झाला आणि कदाचित आमचे व्हिडिओ पाहून तो बायोडाटा आलेला असावा आणि त्यांचा फोन कॉल पण आला. एका महिलेचा फोन कॉल होता. महिला अनाथ आश्रम सोलापूर हा फोटो त्या मुलीचा मी या ठिकाणी दाखवत आहे. दोन वेगवेगळ्या साड्यामध्ये तो फोटो आहे, एक सिटिंगमध्ये आहे आणि दुसरा उभ्या अवस्थेत आहे. एकाच मुलीचे हे दोन्ही फोटो आहेत. कम्युनिटी गाईडलाईननुसार याचा चेहरा आम्ही काहीसा ब्लर केलेला आहे, तो तसा प्रदर्शित करता येत नाही. जो मुलीचा जो परिचय आहे तर याबाबत जे काही संस्थापक आहेत त्यांनी जे नाव सांगितलं त्या अनाथ आश्रमाचं शांताई अनाथ आश्रम सोलापूर आकाशवाणी चौकात असल्याचं त्यांच्या कॉल रेकॉर्डिंगवरून समस्त समीक्षा पाटील यांच्याकडून हा म्हणजे लिहून पाठवलेला व्हॉट्सअपवर बायोडाटा आहे. मुलीचं नाव सपना आहे, शिक्षण तिचं बारावी आहे, वय पंचवीस वर्ष आहे. त्याच्यानंतर <clears throat> पित्याचं नाव <clears throat> दिलेलं आहे, आईचं नाव आहे, दोघांनाही स्वर्गवासी झालेले आहे. की अनाथ आश्रमामध्ये राहते, जातीची वयाची अट नाही, मुलगा शेतकरी किंवा व्यवसाय किंवा जॉब करणारा असावा. आणि सोबतच एक महत्त्वाची टीप आहे, आठ हजार रुपये एंट्री फी आहे, ही तुम्हाला आश्रममध्ये आल्यानंतर परत केली जाते. नोंदणी केल्याशिवाय आश्रमाला येण्याची परवानगी नाही, हे सगळ्याच अनाथ आश्रमाचे नियम असतात. कोर्टातून कोर्ट मॅरेज करून दिला जाईल आणि सर्टिफिकेट मिळेल, असा हा बायोडाटा आहे. आता तुम्हाला मी त्यांची एक आलेल्या फोनची कॉल रेकॉर्डिंग.
नमस्ते सर, मी सोलापूर अनाथ आश्रममधून बोलत आहे. परिवारात लग्नासाठी मुलगा आहे का?
अनाथ आश्रमातून कुठून बोलता तुम्ही?
हो, सोलापूर अनाथ आश्रममधून बोलत आहे सर. आमच्याकडे अनाथ आश्रमातल्या मुली आहेत सर, चालतील का?
मुली चालते ना. कुठं आहे तुमचा सोलापूरला आश्रम?
बरं. सोलापूरला सर आकाशवाणी रोडला आश्रम आहे सर.
बरं, काय अनाथ आश्रमाचं नाव?
शांताई महिला अनाथ आश्रम.
शांताई. त्याची काही फी वगैरे आहे का?
हां. फीज वगैरे नाही आहे सर. आधी मुला मुलींची पसंती महत्त्वाची आहे.
हम्म. त्याच्यानंतर
हां, त्याच्यानंतर काही नाही सर, तुम्हाला एक गेटपास काढावी लागते. ते गेटपासचे पैसे तुम्हाला इथे आल्यानंतर परत मिळतात.
गेट पासचे पैसे तिथं येऊन भरायचे का?
आणि नाही सर, आश्रमचे पैसे तुम्हाला इथे येऊन नाही भरावे लागत गेटपासचे.
हां हां
तुम्हाला आधी गेटपास काढावी लागते ऑनलाईन आठ हजाराची. ते पैसे तुम्हाला आश्रमला आल्यानंतर परत मिळतात.
हां
आणि आश्रमच्या मुलीसोबत लग्न करत आहे म्हणून तुम्हाला आश्रमतर्फे पन्नास हजार रुपये देण्यात येतात.
आठ हजार रुपये भरायचे का?
अ
आठ हजार रुपये का?
आठ हजार रुपये.
बरं, ते कशानं भरायचे? फोन पे गिनपे नंबर काही?
ते स्कॅनरला मॅडमचं जे स्कॅनर आहे आमच्या ट्रस्टी मॅडम, त्याच्या ह्याच्यावर तुम्हाला भरावे लागतील सर.
हां
त्याचे दोन स्क्रीनशॉट काढायचे पेमेंट केल्यानंतर.
हां.
एक स्क्रीनशॉट मला पाठवायचा, एक प्रूफ म्हणून तुमच्याकडे ठेवायचा. विश्वास नसेल तर बिलिंग वगैरे.
मग आता ते ते जर समजा नाही भरले पैसे तर तुम्ही मग तसे बायोडाटे देणार नाही, म्हणजे तुम्ही बायोडाटा टाकणार का याच्यावर व्हॉट्सअपला?
काय म्हटलं?
समजा आता मला ते आठ हजार रुपये भरायचे, त्याच्या आधी काय तुम्ही बायोडाटा टाकणार का पैसे भरल्याच्या नंतर बायोडाटा टाकणार तुम्ही मला?
नाही नाही नाही, तसं नाही सर. आधी मी तुम्हाला फोटो बायोडाटा पाठवेल, तुम्ही मला मुलाचा फोटो बायोडाटा पाठवा. तुम्ही मुलाला दाखवा, मी मुलीला दाखवेल. दोघांची जर पसंती असेल तरच तुम्हाला आश्रमला यावं लागेल सर.
हं.
पास करायच्या आधी तुम्हाला मला एक आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक पासपोर्ट साईज फोटो पाठवावा लागेल.
नंतर.
हां, ती व्हेरीफाय होते सर डॉक्युमेंट्स, त्याच्यानंतरच गेट पास निघेल, तशी नाही निघत.
बरं, ठीक आहे. आता बायोडाटा तर नाही आहे सध्या माझ्याकडं.
हां, बरं, मला नाव वगैरे सांगू द्या, मी तुम्हाला मुलाचा फोटो बायोडाटा मुलीचा पाठवते, त्याच्यानंतर तुम्ही मला.
त्याचं त्याचं नाव समाधान आहे.
हां,
समाधान.
आडनाव काय आहे?
हा,
आडनाव काय आहे?
काळे काळे.
हां, मुलं किती आहे वय?
काळे. वय सत्तावीस. तुम्हालाही असे फोन येत असतील. आता जर आपण दहावीपर्यंत बारावीपर्यंत कॉपी करून परीक्षेत जर पास झालेलो नसेल, म्हणजे मेहनतीन जर पास झाले असेल आणि तो पस्तीस टक्केवाला जरी असला तर त्याला एवढी अक्कल येते की गुगलवर जरी आपण सर्च केलं तर आपल्याला अनाथ आश्रमाचे ढोबळमानामध्ये नियम कळतात. अनाथ आश्रमाला असा कुठेही बायोडाटा प्रसिद्ध करण्याची परवानगी नसते. दुसरी गोष्ट, कुठलाही अनाथ आश्रम अशी एंट्री फी मागत नाही. त्याच्यानंतर पहिली गोष्ट आम्ही वारंवार सांगत असतो की अनाथ आश्रमांना असे बायोडाटे प्रसिद्ध करता येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, अनाथ आश्रमाची जी काही संख्या आहे महाराष्ट्रामध्ये तर तिथे मुलीच नाही आहेत हे आम्ही वारंवार सांगत असतो. मात्र तुम्हाला दोन तीन वर्षापूर्वी असे फोन येत होते की मी अमक्या अमक्या विवाह संस्थेतून बोलते, कधी अकोल्याचं नाव, कधी अमरावतीचं नाव, कधी नागपूरचं नाव, कधी सोलापूर, कोल्हापूर, पुणे अशा ठिकाणाहून तुम्हाला फोन यायचे आणि तुमच्याकडे कोणी लग्नाचं आहे का अशी विचारणा व्हायची. त्याच्यानंतर तुमचा बायोडाटा टाका म्हणायचे आणि असाच एडिट केलेला हाताने टाकलेला तुम्हाला कुठल्या तरी गुगलवरून उचललेला मुलीचा फोटो टाकायचा, दोन हजार भरा, तीन हजार भरा आणि तुमचं मुलीकडच्यांना पसंत आहे, असं आहे, तसं आहे. तर इथं दहा दहा एकरावाल्याला मुली भेटत नाहीत आणि हे अनाथ आश्रमावाले एवढे म्हणजे दानशूर यांच्याकडे काही प्रोडक्शन सुरू झालं मुलीचं, हा साधा सतसत विवेक बुद्धीला एक पडणारा प्रश्न आहे आणि आपण त्याचा विचारच करत नाही. आणि विशेषतः याच्यामध्ये फसणाऱ्या ज्या काय असतात तर त्या महिला जास्त असतात, कारण महिला इतक्या अंधश्रद्धाळू असतात की कुणावरही विश्वास ठेवतात. मग त्या महिला कुठेतरी कासावीस होतात की आपल्या पोराचं पस्तीस वर्षाचा झाला, छत्तीस वर्षाचा झाला, अजून कुठं लग्न जुळत नाही, मुलगा चांगला आहे, गुणाचा आहे, पंधरा सोळा वर्ष सोळा हजार रुपये महिना कमावते आणि त्याला मुली भेटत नाहीत, सोयरे धायरे कोणी मुली दाखवत नाहीत आणि मग अशा स्थितीमध्ये कुठेतरी त्रस्त झालेले असतात. मग या बुवाचा ऐकतात, त्या बाबाचा ऐकतात, त्या महाराजाचा ऐकतात, टी व्हीवर दिवसभर ते बुवा महाराज थोतांड लावून बसलेला असतात आणि तुम्हाला गुलाम बनवण्यासाठी ते तयार असतात. ते करोडाच्या गाडीमध्ये फिरतात आणि तुम्ही भिकारी ते भिकारीच असता. तर या बुवा बाबाच्याही नादाला लागू नका, या अनाथ आश्रमाच्या नावालाही नादाला लागू नका, गरीब घरच्या मुली याच्याही चुकून नादाला लागू नका, कमी शिकलेल्या मुली हेही डोक्यातून काढून टाका. तुम्हाला जर मुलगी भेटत असेल तर ती सोयऱ्या धायऱ्यात ओळखीत आणि संबंधातच भेटत असते, अशी कुठूनही कोणीही मुलगी देत नाही हे आम्ही वारंवार गळाबसेपर्यंत सांगतो, तरी आमचं कोणी ऐकत नाही. आणि लोक असाही प्रश्न पडतो की सांगणाऱ्या माणसाच्या जो काही पोटतोडून सांगत असतो किंवा पोटतोडकीनं सांगत असतो तर त्याचं घरातलंच कोणी ऐकत नसते तर बाहेरच्या समाजातल्या लोकांनी कशाला ऐकावं. परंतु बुडती ही जनन देखवे डोळा म्हणून हे तुकाराम महाराजाच्या उक्तीप्रमाणे बाबा कोणाचं चांगलं होत असेल, कोणी फसवणुकीपासून वाचत असेल तर हा आम्ही खटाटोप याच्यासाठी करत असतो. शेवटी तुम्हाला ऐकायचं ऐका, नसेल ऐकायचं नका ऐकू. आणि आपण सगळेजण अशी एवढे बेसरम झालेलो आहोत की कितीतरी जण फसलेले आहेत, परंतु एकानंही डेअरिंग केलं नाही किंवा धाडस केलं नाही की याची कुठंतरी पोलिसात तक्रार केली पाहिजे. पोलीस जर घेत नसतील, पोलीस स्टेशनवाले घेत नसतील तर एस पी ऑफिसला करा, एस पी ऑफिसला घेत नसतील तर आयुक्ताकडे तक्रार करा, आयुक्तही घेत नसेल तर रजिस्टर पोस्टानं पाठवा पंचवीस रुपये खर्च करून. मेलवर त्यांचे सगळ्याचे आयुक्ताचे, एस पीचे, पोलीस स्टेशनचे मेल I D सापडतात, मेलवर ड्राफ्टिंग करून पाठवा. परंतु ते आपल्याला करायचं नाही. एक फसला आपल्याला काय घेणं देणं आहे म्हणून आपण चुपचाप बसतो आणि हे फसवणूक करणाऱ्या लोकांचं फावतं आणि म्हणून सगळेजण हे असे फसवणूक करणारे वेगवेगळे फसवणुकीचे वेगवेगळे फंडे शोधून काढतात. तर या गोष्टीपासून सावध राहा. जर तुमच्याकडून तक्रार क होत नसेल तर आम्हाला त्याबाबतचा पुरावा द्या. तुमचे फोनपेतून, गुगल पेतून पैसे कटले असतील तर त्याची माहिती द्या, आम्ही त्याच्यासाठी मदत करू. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.